Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. काल एका ताईंनी मला कमेंट करून सांगितलं होता की गणपती बाप्पाची मूर्ती कोलगेटने क्लीन करून घे. तर मी आज आठवणीने पूजा करण्याआधी गणपती बाप्पांची मूर्ती छान अशी क्लीन करून घेतली. ॲक्च्युली तिला मी कितीही क्लीन केलं तरी बाप्पांची मूर्ती बाहेरच्या वातावरणामुळे म्हणा किंवा अशी लवकर खराब होते. तर मी मुंबईला ठाण्याला असताना एकदा ती ज्वेलर्सला नेऊन दाखवली होती सोनाराच्या दुकानात, तर ते बोलले की ती प्युअर चांदी नाही वापरली म्हणे, कारण की मी मूर्ती नाशिकला घेतली आणि 1.25 पावशरची ही मूर्ती आहे गणपती बाप्पांची. तर ठाण्याचे जे सोनार होते त्यांचं म्हणणं असं होतं मग की म्हणूनच ती वारंवार काळी पडते. तरी पण मी छान अशी स्वच्छ करून घेतली आणि काल बघा फुलं आणले होते, तर फुलं वाहून छान मी पूजा केली. ॲक्च्युली देवाला ताजे फूल व्हावे, परंतु आता इथे कुठे नाही मिळत फूल, म्हणून मग माझा नाविलाज आहे, म्हणून मी काल भरपूर फुलं आणून ठेवली फ्रीजमध्ये आणि मला आता ती जे काही 2-4 दिवस छान अशी देवांना पूजा करायला पुरेल. तर इथे माझी पूजा करून झालेली आहे. आणि हो, काल मी जो ड्रेस घातला होता सोमवारी, खूप सगळ्या मैत्रिणींना माझा तो ड्रेस खूप आवडला. 2-3 जणींनी मला म्हटलं की लिंक दे, तर सर्वप्रथम तर तुम्हाला ड्रेस खूप आवडला म्हणून खूप खूप धन्यवाद तुमचे. तर तो ड्रेस मी रात्री जेव्हा काढला झोपण्याआधी तेव्हाच मी व्हाईटनरमध्ये बादलीमध्ये पाणी घेऊन तो भिजत ठेवलेला आहे आणि आता मी तो मशीनला लावणार आहे. हे बघा, या बादलीमध्ये तो भिजत ठेवला होता आणि पांढरे कपडे कसे आपण सेपरेटच धुतो. तर ह्या ड्रेसची हिस्ट्री मी तुम्हाला सांगते. 2012मध्ये मी जेव्हा नाशिकला राहत होते, माझी नेबर जी होती राखी, जी की माझी मैत्रिणी होती, तिच्याकडून मी ही कुर्ती घेतली होती. राखी होती दिल्लीची, तिच्या सासरी रेडीमेड कपड्यांचं दुकान होतं दिल्लीला आणि एकदा ती एक्झिबिशन लावणार होती कपड्यांचं, तर तिने खूप सगळे कपडे आणले होते. तेव्हा मी तिच्याकडनं बरेच कपडे घेतले होते मला, करीनाला. तर त्या कपड्यांमध्ये मी ही कुर्ती घेतली होती, जिच्यावर की खूप सगळं असं वर्क आहे त्या कपड्यावरच आणि काहीतरी 700-800 रुपयाची ही कुर्ती होती. खूप छान निघाली. आता विचार करा, 12 वर्ष झाले अजूनही ती एवढी छान आहे आणि क्वालिटी पण खूप छान होती तिच्याकडच्या सर्व कपड्यांची. आणि आता हे बघा, हे कांदे, हे मी 2 मेला आली होती सिन्नरवरून, तेव्हा एक गोणी भरून कांदे आणले होते आणि जूनमध्येही मी सेम प्रोसेस केली होती. म्हटलं एक महिना झाला, चला आता कांदे निवडून बघू, त्याच्यामध्ये एखादा खराब झाला की काय, सडला की काय. तर तेव्हा एकही खराब नव्हता झाला एक महिन्यात. मग मी एक महिन्यानंतर काही इथे चेक केलं नाही. आता परत 2 महिने झाले, जून जुलै, म्हटलं चला आपण परत चेक करू, कारण एक कांदा सडला तर तो बाकीचे कांदे सडवतो. म्हणून मी भांड्यात घासायची जाळी वरती ठेवली आणि याच्यातून उचलून उचलून कांदे त्याच्यात टाकते. पण आश्चर्य बघा, हा फक्त असा बाहेरून खराब दिसतोय पण कडक आहे. तर असे सडल्यानंतर नाही का असे नरम पडतात एकदम, तसा एकसुद्धा कांदा निघाला नाही. मला खूप विशेष वाटलं. 3 महिने झाले पण 3 महिन्यात साधे 3 कांदेसुद्धा माझे सडले नाही. याच्या मागचं कारण का, तर त्यांना छान अशी भरपूर हवा लागते. आणि हो, आम्ही लहान असताना माझे वडील नेहमी शेतामध्ये कांदे करायचे उन्हाळ्यामध्ये आणि आम्हाला पाऊस भरून आला, पावसाचं वातावरण की असं पळत पळत शेतात जावावं लागायचं, कारण की तेव्हा काही कांद्याची चाळ नव्हती. मग प्लास्टिकच्या कागदाने कांदे झाकून द्यावे लागायचे. तर एकही कांदा माझा खराब झालेला नव्हता. कांद्याचं ते काम करेपर्यंत इथे मशीन झालेलं आहे, माझा ड्रेस धुवून झाला. आणि आपण पांढरे कपडे नेहमी वॉश करताना सेपरेटच वॉश करायचे, म्हणजे कसं इतर कपड्यांचा कलर वगैरे त्यांना काही लागत नाही आणि त्यांचा जो पांढरेपणा आहे, जो शुभ्र कलर आहे तो तसाची तसा राहतो. नाश्त्याला मी ही स्मूदी घेते. ॲक्च्युली काल मी शिवलीलामृत वाचत असताना प्रशांतजींनी बनाना, ड्रायफ्रूट, अंजीर, दूध असं घालून स्मूदी करून त्यांनी आधी बाप्पाला नैवेद्य दिला आणि मला असं ॲक्शनने सांगितलं की तू ते घे, कारण मी वाचत असताना बोलत नाही. पण मी ती घेतलीच नव्हती, फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, तर ती आज नाश्त्याला घेतली. इकडे गरम पाण्यामध्ये फ्लावर टाकली. पावसाळ्यामध्ये कसं भाज्यांना कीड लागते, तर नेहमी फ्लावर मी गरम पाण्यानेच धुवून घेते. आणि हो, आता इथे मी बनवत आहे पोहे. ॲक्च्युली प्रशांतजींचा माझा नाश्ता करून झालेला आहे, परंतु मग मी पोहे कुणासाठी बनवते, तर पोहे बनवते, आमच्याकडे आलेला आहे एक पाहुणा. तर कोण आहे तो पाहुणा, पुढे तो पाहुणा दिसण्याआधीच तुम्ही कमेंट करा. तर त्या पाहुण्याला माझ्या हातचे पोहे खूप आवडतात. मी विचारलं काय खाणार, तर म्हणे पोहे. तर मग एकाच व्यक्तीपुरते पोहे करायचे होते, म्हणून मी अगदी थोडंसं 1 चमचा तेल घेतलं. आणि गंमत झाली काय माहिती आहे का, कढईमध्ये तेल टाकण्याआधी ना मी शेंगदाणे भाजून घेतले. मी नेहमी पोह्यांना शेंगदाणे टाकण्याआधी ना ते भाजून घेते आणि नंतर तेलात तळते. तर ते भाजून मी वाटीमध्ये काढून ठेवले आणि पूर्ण पोहे केल्यानंतर मला रिअलाईज झालं की अरे आपण तर शेंगदाणे टाकलेच नाही. मग मागे एका ताईंनी कमेंट केला होता की ताई तळलेले पोहे म्हणजे तळलेले शेंगदाणे पोह्यांवर टाकून तसं पण खूप छान लागतं. मग म्हटलं चला आपण आज तशी आयडिया करू. तर मी इथे आता बघा एकाच व्यक्तीपुरते पोहे बनवते, पण ते पोहे एवढे झाले आणि त्या पाहुण्याला एवढे आवडले की नंतर त्याने लंचच नाही केलं. म्हणजे खूपही काही नव्हते, पण आता कसं जास्तच वाटले त्याला. चवीनुसार मी टाकलं मीठ आणि हो, पोह्यांवर आधीच मी लिंबू पिळून घेतला होता हां अर्धा, आणि साखर टाकली अर्धा चमचा आणि छान असे मस्त हलवून दिले. दुधाचा सबका मारला की अजूनच छान मऊ होता, पण तसे काही गरज वाटली नाही मला, कारण की मी नुकतेच ते वॉश केले होते पोहे चांगले, तर स्मूथ होते. तर मस्त छान हलवून दिल्यानंतर झाकण ठेवलं. झाकण मात्र मी नेहमी ठेवते. तर झाकण ठेवले की कसे एकदम मऊ छान लागतात. आणि जसं की मी मागेही म्हटले, बरेच लोक खोबरं किसून घालता, कोणी वाळलेलं खोबरं, कोणी सुकं खोबरं. वाळलेलं खोबरं आणि सुकं खोबरं दोन्ही एकच नाही का? <laughs> सॉरी, ओलं खोबरं. तर इथे माझे पोहे बघा छान असे करून झाले. आणि मग जे मी तुम्हाला म्हटले, ही घेतली मी तडका पॅन, तिच्यामध्ये तेल टाकलं आणि शेंगदाणे इथे तळायला घेतले. हे बघा मी भाजून ठेवले होते. तर बऱ्याचदा मी असे पोहे पण खाल्ले मैत्रिणींच्या घरी किंवा नातेवाईकांच्या घरी, ज्याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकलेले होते, टमॅटो टाकलेले होते. छान लागतात तसे पण, आणि मलाही आवडतं. मला तर टमाटा कशातही आवडेल, परंतु घरामध्ये इथे चालत नाही लोकांना, त्याच्यामुळे.
Hi guys, I am back. बोल ना मम्मी काहीतरी.
तर हे बघा, इथे प्रतीकने पदार्पण केलेलं आहे, आला येतो. आणि बऱ्याच मैत्रिणी म्हणता सारख्या सारख्या, प्रतीक खूप बारीक झाला, खूप बारीक झाला. तर काय उद्योग करून बारीक झाला प्रतीक? कसा बारीक झाला सांग.
टेन्शन घेऊन घेऊन बारीक झालोय.
कशाचं टेन्शन घेतो? किती मैत्रिणी सांभाळाव्या लागतं तुला ॲट अ टाइम?
हा ना, त्यांचे प्रॉब्लेम पण सांभाळा, त्यांचे हा.
त्याच्यामुळे बारीक झाला का? हां, बरोबर आहे. काय आता पोहे, आणि सांग मला पोहे खाऊन कसे झाले ते. इथे मी आता फ्लावर बटाटा भाजी बनवत आहे. मी जेव्हाही फ्लावरची भाजी करते त्याच्यामध्ये बटाटा ॲड करते. काळा मसाला घालून मी फ्लावर बटाट्याची भाजी करणार आहे. आणि हो, रोज जे मी व्हिडिओ अपलोड करते त्यात माझा जो रोजचा साधा सिंपल स्वयंपाक असतो त्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत असते व्हिडिओमध्ये फास्ट फॉरवर्ड करून. तरीसुद्धा खूप सगळ्या मैत्रिणी म्हणता की तुझ्या रेसिपी खूप छान असतात, तर thank you so much. Flower खूप छान होता, एकदम पांढरा शुभ्र होता. आणि फ्लावरला ना जास्त नाही शिजवायचं, थोडीशी अशी कसर बाकी ठेवायची असं आई सांगायची. आणि जास्त शिजल्यावर नाही चांगला लागत, थोडासा असा कचरट राहिला की मग छान लागतो. तर झाकण ठेवून मी फ्लावर छान शिजवून घेतला आणि नंतर फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली आणि छान झाली ती फ्लावर बटाट्याची भाजी. ॲक्च्युली प्रतीकला फ्लावर आवडती आणि तो आता महिनाभर राहणार आहे म्हणून मी काही स्पेशल नाही केलं, सिम्पल भाजी केली, भाजीपोळी. Hello everyone, good afternoon all. हो, ॲक्च्युली दुपारचे 3 वाजले. प्रतीक, आवाज बंद कर. तर आज तर काही विशेष असं काही केलं नाही. काल रात्री मंदिरातून येता येता भाज्या आणल्या, बऱ्याच पालेभाज्या वगैरे निवडायच्या आहे, काही निवडल्या गेल्या, काही निवडायच्या बाकी आहे. तर त्याच्याशी गप्पा मारण्यामध्येच चालला आहे वेळ. तर त्याच्याशी गप्पा मारता मारता मी भाज्याही निवडते. चला आता अजून 2-4 भाज्या राहिल्या आहे, 2-4 राहिल्या आहे, तेवढ्या निवडून घेते आणि मग बोलते तुमच्या.
हां बोल, काय आयडिया देतोय?
याची क्लिप काढून तू तिथे कोपऱ्यात ठेवते, परत परत जाऊन घेते.
हां.
इथून काढायच्या आणि इथे लावून द्यायच्या. नेक्स्ट टाइम इथून काढून लावून द्यायच्या.
बरं, छान छान. हा, आता काय करतोय तू? लुक चेंज करतोय?
आता मी आंघोळ करणार आहे. आता माझ्या स्नानचा वेळ झालेला आहे. म्हणजे माझ्या स्नानचा वेळ तर सकाळचा असतो,
<laughs> पागल, किती वाजले आता?
पण आता दुपारचे 3:30 वाजले आहे.
आणि काय तू क्लीन शेव करणार आहे का?
आता मी घरीच आहे, फॅमिली सोबत, फ्रेंड सोबत आउटिंग मीटिंग जायचे प्लॅन्स नाही होणार. मग एक आता क्लीन शेव करून बघतो कसं दिसत. छान तर दिसेलच.
बरं ये मग, क्लीन शेव करून ये, मग बघू कसा दिसतो. जा जा आंघोळ कर सकाळी सकाळी हो. आणि लांब लांब असा पाऊस पडताना दिसतो. ॲक्च्युली इथे ना खाली कामं चालू आहे ना, त्याच्यामुळे फार आवाज येत राहतो. तर लांब लांब असा पाऊस पडताना दिसतोय, असं धुकं नाही का. आणि बाल्कनीत आमच्या हवा विचारायलाच नको. हे बघा, हे आवाजावाले काही बोलूच देत नाही. नाही नाही म्हणता कुठपर्यंत येऊन लागली ही बिल्डिंग. बाय the way, मी 28 फ्लोअरला आहे आणि ह्या बिल्डिंग 48 फ्लोअरच्या होणार आहे. <laughs> आमच्या 20 फ्लोअर वाढणार आहे अजून. आणि आता प्रतीकचा नवीन लुक बघा. खूप मैत्रिणींना आवडतो प्रतीक माझ्या, त्याच्याही, हां हां त्याच्याही त्याच्याही.
माझ्या पण.
तर त्यांनी आता एक महिन्यासाठी, अरे तू सांगितलंच नाही तू एक महिन्यासाठी आलाय.
म्हणजे मी प्लॅन तर करून आलोय की मी एक महिन्यासाठी घरी येईल. आता मी जर इथे बोर झालो तर मी लवकर निघून जाईल, बट मिनिमम एक महिना तर मी राहील इथे.
हां बरोबर आहे आई. त्याच्यामुळे त्याने
आणि मी क्लीन शेव केलंय because आता मला कुठे आउटिंग डेली जायची गरज नाही आहे, मी घरातच आहे. So I did an experiment and I think it is good, looking good. फक्त एक पिंपल झालं ना, सकाळी बोललो ना.
सगळ्यांना हॅलो हाय वगैरे म्हटला तू. पिंपल आले आहे असं, ठीक आहे, घरचं खाऊन चाल. टिनू इथे आली तेव्हा तिला खूप असं पिंपल आणि बरेच थोडे स्किन इश्यू होते, पण गेली तेव्हा पाहिलं ना तू गेल्यावर.
ती पुण्यात राहते ना, पुण्यात स्किन इश्यू होता.
हां,
मी पण पुण्यात होतो ना 5 दिवस.
आता साहेब किती वाजता सकाळचं जेवण करणार आहे?
4:30 वाजता माझा लंच टाइम आहे गाईज.
एकला याने ब्रेकफास्ट केला, 4:30ला आता लंच करणार आहे. तर आता मी याला हे करते, काय गरमागरम पोळी बनवते. आणि मी ना काय केलं, कालची जी फुलं होती ना माझ्याकडे उरलेली, तर हे बघा मस्तपैकी असे पाण्यावर ठेवले. आणि प्रतीकला म्हटलं की तुझ्या येण्याच्या वेलकममध्ये मी ही फुलं ठेवली. त्याच्या बॅगा पण मी आणि ही छोटी बॅग मी डायरेक्ट घासून क्लीन केली आहे, बरीच काळी वाटली मला. ब्लॅक पण मी क्लीन केली. हे बघा इथे पण हे जे माझ्याकडे आहे ना, यात पण मी ठेवले फुलं. छान वाटतं ना बघायला, आणि पाण्यात छान राहता बराच काळ. आणि हे प्रशांत जे चीज क्यूबचे शौकीन आहे, चीज क्यूब खाऊन इथे सोडून गेले. मध्येच त्यांना मूड होतो चीज क्यूब खायचा.
गाईज, मी आज खूप दिवसानंतर मम्मीनी बनवलेली खिचडी खात आहे. It is very nostalgic. I don't think मी 6-7 महिन्यात खाल्ली असेल.
तुझ्या घरी खिचडी नाही बनत का?
नाही नाही, खिचडी तर बनत नाही. बनली तरी अशी नाही बनत. व्हेरी टेस्टी खिचडी घी टाकून. I am having it along with, what is this?
Ragi chila.
Ragi chila, जे की खूप हेवी आहे. मी एक मध्ये फुल झालोय, पण मी सेकंड खायचं ट्राय करतोय.
ओके.
येस.
मी आणि प्रशांतजींनी रात्रीच्या जेवणामध्ये हे नागलीच्या पिठाचे घावणच खाल्ले, दह्याबरोबर खाल्ले. मी मागे दाखवली होती याची रेसिपी तुम्हाला, म्हणजे याचं बॅटर कसं तयार केलं ते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.